नाही, मी आता बाय माणूस पाठवून देतो.
नाही, हे बरोबर आहे.
मला बायको आणायची ना, ते काय बावलं ते.
आणि म्हणजे दोघंही जेवतील ना.
हा मग
आणि मी इकडे थांबलो, बाय माणूस राय बसली.
अरे आपण चारी जेऊ, अहो चारी जेऊ दोघं.
मग आणि घरी गेलो ये मशीन जेवणार नाही आता
आणि मी म्हणशील जायला ते बघ घोटाळे नको व्हायला.
काय काय
असं.
मग मी निघून आलो, ती आली तिकडं.
ते मा
तो गुंड्याला चांगल्या फोटो नाही निघणार.
जाऊ दे ते गुंड्यात आता हे बाय आबळच झाली बागत मामा. आ, तेवढं ते बा याला सांगा.
कोणाला
अं, तुमच्या त्या अं, काय नाव किरण का?
किरण
किरण सकाळी मला गाडीवर टाकून नेलं हे बाई भाऊ साहेब आहे त्याचे.
म्या मी
हा मग
आणि मी
तो विषय झाला, तो विषय असा झाला,
आणि मी काय म्हणतो, सोडलं कुठं ते विचारा. म्हणजे मी
अहो, विषय झाला
सोडलं
काय म्हणतो, नेलं ना
तो.
बाळू सहाण्याच्या याच्यापाशी न मला काय या बाई एवढी एवढी
मग कमीत कमी पोस्ट करून द्यायचं, नाही तर न्यायचंच नाही.
तो काय म्हणे, मला देण नाही
एवढी एक बाटली घ्यायची.
त्या दुकानजवळ का?
राहील म्हणे. हे बाय.
सुजलं किती माणूस
त्या दुकानजवळ.
हा ए पाय पाहिलं का?
दहीवडून पाय पायाला सुजलं किती पहा ना तुम्ही, पहा ना पाय पहा.
हा, काय टाळ्या वाजितो इजड्यावानी काय नाही.
अरे हा त्या खरं
हा पहा ना तुम्ही पाय पहा.
हा? हा?
भाऊ लय चिडला.
हा आणि हे किरणमुळंच झालं, तो
पाय पा ना मग. मग
हा तो तो काय म्हणे, तो काय म्हणे, मला देणं नाही राहील दादा म्हणे, मी आणणार होतो पण मला देणं नाही राहील म्हणे.
सोडून आला, मग तो पाय पाय आला, पण मग न्यायचंच नाही ना. हे म्हणायचे मला आणणार होतो, पण हे दवाखान्याचं दवाखान्याचा खर्च कोण देणार आता?
हा तिच्या आईला मग आता त्याला आहे ना, पण त्याला मला एवढंच सांगायचंय, मंडळी वाईला नेलो विसरून येऊ नको, एवढं सांगायचंय.
आता हे सांगा ना तुम्ही. हा तुम्ही सांगा समजून असं. हा हे सांगायचं, हे बरोबर आहे. मग
का रे बा, खरं आहे का नाही?
हा बरोबर बरोबर.
मग असं.
एवढं त्याला सांगायचं हे का मंडळी वावीला नेलो विसरून येऊ नको, नाही तर त्या कॅप्टन वाणी होईल.
बरं आमच्या कबराला ढोलकी द्या ना.
तो कॅप्टन नाही का
आणि नाथा भाऊ ना, नाथा भाऊ ना घरी बोलेल म्हणा सत्कार तो आला असं.
ओ मामा, ओ मामा,
वाईला नेले होत्या कॅप्टन ना,
मी काय म्हणतो हा?
कट कट.
त्याला वाटलं गाडीतच बसली.
नाही नाही.
ए देवा.
शाला आलो मग अरे उतर रे, तू आहे माग का आता पत्ता नाही ना.
हाय.
पुन्हा सुटलं पुन्हा सुटलं.
तो कॅप्टन पाहिला, तो टॉर गागी चालाय तो कॅप्टन पाहिला.
हा हा तिकडे गेलं तर ती बाई तिकडेच बसली
आहे का?
आपल्या तिकडं होता ना.
होती. ती बाई तिकडेच बसली होती. म्हणतो ती बाई म्हणती बाणव नाही वाटतं तुम्ही.
बरं
हा.
बरोबर आहे ना.
असं का?
हा.
ते मला इकडे टाकून आले म्हणे.
अहो पण आता बाईक बसेल होती तिथं बनली होती, त्याला काय माहिती गाडीवरूनच
हं? मग ती म्हणे
त्याला काय माहिती असं.
पडली.
संध्याकाळी तिची हाजरी घ्यायची, आज उद्या कुठं कुठं डावर आहे.
हा
मग ती म्हणायची, तो म्हणायचा
हा हा
हा देव हा
उद्या काय आता दैवडला जायचं नाही. मग मोजकं ते तेल द्यायची त्याला त्या एम टी
हा
बरोबर आहे.
गाडीमध्ये टाकून.
M eighty M eighty होती.
मग तो काय करायचं माहिती का, काही रंग तो पायी पायी लोटायचा गाडी.
ये ये
<laughs> हा मग दैवडला जर जायचं ठरलं ना, पायी पायी लुटीत लुटीत नाही.
पै पै रंगाडा
मग तेवढं वाचवायचं. तो पुन्हा इडा आला का चालू करायचा आणि पुन्हा जायचा.
आता
पण मग तिथले जे काय पैसे मिळतील ते तिला देत नव्हता.
देत नव्हतं बरोबर.
असा होता तो ठाकरे.
मामा मामाला सुधारले आता.
का
इडे शूटिंग झाली इकडे.
मग
मामा सुधारले म्हणजे पोरं इथून वायली निघाले.
अरे इडे शूटिंग झाली इकडे. अरे इडे काढायला इकडे नाही.
आमच्या मामा काचीच वाहन नाही,
आणि मा आणि मामी आहे ना,
अहो
मामाला वाहनच नाही काची.
जे जे ते जे दात पडून गेले ते ते मामी अशी करती.
कोण आहे खाली त्याच्या का?
या.
मग
वा वा आलं माझ्या कुंद वा वा या एकच दात राहिले.
आणि मामा मामा चोपडा झाला ना मग मामा चोपडा झाला ना. हा?
चोपडा झाला.
मग आम्ही आता लय जीव लाईत.
बाय, तुम्ही आता आहे ना पाऊस फुटला घरी जाणे.
दोघंच राहते ना आता.
पहिली नव्हती जीव लाईत.
दोघंच.
मग हा
नाही दोघं ती
ना मग
कोणीच नाही आता.
तिसरं कसर नाही त्याची.
हा कोणीच नाही.
अजिबात नाही. हा ना थोडा.
हा पोरं नको आणि सोरं नको.
मग
काय करायचं पोरं इथं आईला पस्तावाला तुला काढून बाबा त्यांना.
बाय त्या त्यांना बायका झाल्या खापा करून.
काय
हा हा ये असं पाहिजे का?
मग आहे का असं तर पाहिजे ना कसं काय त्याला मस्त हसू येतं काय.
मग पाय ना नकली. मग पोरगा आज सडक जाय रे.
असं काय?
मग
अरे वा.
काय मग दोघं घरीच आहे, एकटे जायचं.
आज घरी येतो, आज घरी येईल.
हा? तुम्ही ते घरी घेऊन येणार आहे.
मी
म्हातारा चिकन व्हायला आज.
हा मग घरी घेऊन येणार म्हणजे इकडे राहू द्या, देतील ना ते
ना फोन करून येतो.
नाही कॅडबेरी.
संध्याकाळी घरी.
अहो हे बोलून देते.
आता पण तुम्ही सांगू राहिले घरी घेऊन देणार देणार आहे मग ते कळणार ना आम्हाला. काय
अहो इतकी लांब गेली ते.
लांब लांब द्या
तो काका म्हणे इड राहू दे तुला जाय काय घेऊन जाय. नाही नाही त्याच्यातच तो म्हणलं तो जर बुगा करून गेला ना पोरं तुला हाणाय बसली बाबा तिकडे.
पोरग निघला.
हा.
हो निघला, प- पैसे द्या.
पण आम्हाला कळा ना.